Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण रंगीबेरंगी गुलाबासारखे दिसणारे चिरोटे करणार आहोत. चिरोटे म्हटले की ते अगदी किचकट काम असं वाटते, पण आज सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये थोडे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आहे आणि हे मिक्स करून मध्ये एक छान असा खड्डा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप हे वितळवून घेतलेलं आहे आणि पूर्ण रूम टेम्परेचरवरती थंड केलेलं आहे. गरम मोहन मी वापरत नाहीये, कारण आपल्याला चिरोटे हे खुसखुशीत हवे आहेत, त्यामुळे मोहन मी इथे थंड वापरते आहे. कोणत्याही पदार्थ जर आपल्याला खुसखुशीत हवा असेल तर त्याला मोहन हे नेहमी थंडच घालावं आणि जेव्हा कुरकुरीत हवा असतो तेव्हा मोहन नेहमी कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. तर आता हे सर्व पिठाला चोळून घेतलं आहे आणि जर याची आपण मूठ वळून बघितली तर ती अगदी सहज वळली जाते आणि ठिसूळ अशी ती तयार होते. म्हणजे आपलं हे मोहन खूप व्यवस्थित पडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मल आपण जसं करंजीसाठी वगैरे पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळायचं आहे. अगदी जाड किंवा अगदी सॉफ्ट असं मळायचं नाहीये. पाण्याचा वापर एकदम करायचा नाहीये. लागेल तसं पाणी वापरून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इकडे हे पीठ छान मळून तयार झालेलं आहे. याला थोडासा तेलाचा हात लावून अजून छान आपण सॉफ्ट करून घेणार आहोत. तर इतकं सॉफ्ट मी हे पीठ इथे मळून घेतलेलं आहे. आता याचे गोळे तयार करून घेऊयात, कारण आपल्याला याच्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि याला आपल्याला कलर वापरायचा आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर कलर वापरायचा नसेल तर पूर्ण सफेद रंगाचे सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर आता इथे मी हा गुलाबी कलर तयार करून घेत आहे. ही पहिली पद्धत कलर वापरण्याची मी दाखवत आहे, पण या पद्धतीमध्ये रंग खूप जास्त लागतो आणि जास्त खायचा रंग हा कधीही चांगला नाही. त्यामुळे एक दुसरी पद्धत सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवते. एवढा रंग वापरून सुद्धा हवे तसा गुलाबी कलर येत नाही, खूप जास्त रंग वापरला जातो. त्यामुळे एक दुसरी सोपी पद्धत सुद्धा मी दाखवत आहे. त्याआधी आपण याला लागणारा साटा तयार करून घेऊया. त्यासाठी मी अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा वाटी मैदा घेऊन त्यामध्ये अर्ध्या वाटीपेक्षा जास्त तूप वितळवून घेतलेलं आहे. थंड करूनच ते तूप वापरत आहे. तुम्ही तुपाऐवजी पूर्णपणे तेलाचा वापर सुद्धा करू शकता. तर हा साटा इथे तयार झालेला आहे.
तर आपण आता रोल बनवण्यासाठी सुरू करूया. आपल्याला इथे एक एक उंडा घेऊन त्याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. कमीत कमी चार ते पाच अशा पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. जितकी पातळ लाटता येईल तेवढी पातळ याची पोळी लाटून घ्यायची आहे. मैदा असल्या असल्यामुळे हा लाटून झाल्यावरती पुन्हा थोडा आकसतो, त्यामुळे शक्यतोवर पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी आता ही पोळी लाटून घेतलेली आहे. जेवढी पातळ जमेल तेवढी पातळ लाटलेली आहे. खालचा पोळपाट सुद्धा आता दिसत आहे. ही पोळी मी एका प्लेटवरती काढून घेऊन अशाच पाच पोळ्या तयार करून घेते. तर आता इथे पहिली पोळी ठेवून यावरती साटा लावून घ्यायचा आहे, जो आपण तयार केलेला आहे. अगदी भरपूर असा लावायचा नाहीये, सगळीकडे थोडा थोडा असा लागला तरी भरपूर आहे. साटा लावण्याची सुद्धा आणखीन एक पद्धत आहे, ती मी तुम्हाला सांगते, कारण बऱ्याच वेळेला साटा लावता लावता हा सुकतो आणि घट्ट होतो, त्यामुळे दुसरी पद्धत सुद्धा मी दाखवते. आता इथे मी हिरवा रंग कसा वापरते आहे तो बघा. पिठामध्ये मी इथे मिक्स केलेला नाहीये. जो रंग मी वाटीत तयार करून घेतला होता एक चमचाभर, त्यातला अर्धा चमचा रंगच मी असा वरतून लावून घेतला आहे आणि तो सगळीकडे पसरवून घेतला आहे. हा अर्धा चमचा रंग सुद्धा पुरेसा आहे, खूप छान कलर येतो. त्याच्यावरती साटा लावून घेणार आहे. साटा लावून झाल्यावरती वरतून थोडं पीठ भुरभुरायचं आहे आणि त्याच्यावर दुसरी पोळी ठेवून दुसरा रंग लावून घ्यायचा आहे. तर या प्रकारे रंगाचा वापर केल्यामुळे रंग फार कमी लागतो. अगदी अर्धा चमचा रंग पण खूप पुरेसा आहे. आता याच पद्धतीने मी एकावर एक पोळ्या ठेवून पाच लेअर तयार करून घेणार आहे. साटा जर तुम्हाला असा लावायचा नसेल तर तुम्ही तूप एका वाटीमध्ये वितळवून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरवरती ते आलं की तो एक चमचा तूप आणि वरतून असा सुका मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर असा भुरभुरायचा आहे. त्याच्यावरती दुसरी पोळी ठेवून पुन्हा तीच प्रोसिजर फॉलो करायची आहे. या पद्धतीने सुद्धा चिरोटे खूप छान तयार होतात आणि साटा घट्ट सुद्धा होण्याचं टेन्शन राहत नाही. तर आता ही शेवटची पाचवी पोळी मी इथे ठेवलेली आहे. आपल्याला आता ह्याचा छान रोल तयार करून घ्यायचा आहे. वरपासून सुरुवात करून थोडा घट्ट असा दुमडत खालच्या साईडला आपल्याला तो वळवायचा आहे आणि याचा एक पूर्ण असा लांब रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल तयार करून झाला की तो हाताने थोडा अजून आपल्याला फिरवून वळवून थोडासा लांब असा तयार करून घ्यायचा आहे, कारण हा खूप घट्ट रोल असल्यामुळे असा व्यवस्थित हाताने फिरवला की तो आणखीन बघू शकता तुम्ही लांब असा तयार होतो. आता आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. दोन दोन इंचाचा गॅप ठेवून मी हे असे गोल कापून घेणार आहे. तुम्ही बघू शकता दोन ते अडीच इंच इतकं मी माप घेतलेले आहे. आता हे सर्व मी कापून घेतलेले आहेत. एका रोलचे पंधरा ते सोळा असे हे गोळे तयार होतात.
पाव किलोमध्ये तीस ते चाळीस चिरोटे आरामात तयार होतात. आता यातला एक एक रोल पोळपाटावर ठेवून पुरीसारखा जाड लाटून घेणार आहे. अगदी पातळ किंवा अगदी जाड लाटायचा नाहीये. मनापासून माफी मागते, माझा लाटण्याचा व्हिडिओ हा स्किप झालेला आहे. आता याला आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी तेल मी इथे अगदीच गरम कडकडीत केलेलं नाहीये. स्लो गॅसवरती आपल्याला मीडियम आचेवरती हे चिरोटे तळून घ्यायचे आहेत. एका वेळेला चार ते पाच चिरोटे तुम्ही घेऊ शकता. चिरोटे तेलात सोडल्यानंतर त्याला अजिबात खालती वर असं करायचं नाहीये. ते आपोआप फुलून वरती येतात. आपल्याला फक्त झाऱ्याने त्यांना साईड साईडला करून छान तळून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटांमध्ये हे चिरोटे तळून छान तयार होतात. तुम्ही बघू शकता, अगदी एखाद्या गुलाबाच्या फुलासारख्या याच्या सगळ्या लेयर्स खुललेले आहेत, कळ्या त्याच्या सगळ्या खुललेल्या आहेत. तर हे चिरोटे आपले तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी याला काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या लेयर्स किती छान खुलून तयार झालेल्या आहेत. हे चिरोटे आपले अगदी खुसखुशीत तयार झालेले आहेत. आता हे गरम असतानाच आपल्याला ह्यावरती पिठी साखर भुरभुरायची आहे. हे चिरोटे पाकात सुद्धा तुम्ही घालू शकता, पण जर कमी साखर आवडत असेल तर वरतून तुम्ही पिठी साखर भुरभुरू शकता किंवा साखरेत घोळवून घेऊ शकता. पण पाकातले चिरोटे हे अजून छान लागतात. सेम हीच प्रोसिजर आहे. या स्टेजला फक्त ते आपल्याला पाकात टाकायचे आहेत आणि लगेच बाहेर काढायचे आहेत. तर हे चिरोटे आपले तयार झालेले आहेत. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.